ईडी आणि मोदी सरकारविरोधात भाईंदरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला होता. या मोर्चात त्यांनी गाढवाला सोबत घेत मोर्चा काढला. भाईंदर पश्चिम येथील मॅक्सिस मॉल ते अप्पर तहसीलदार कार्यालयापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी गाढव घेऊन पायी मोर्चा काढला. संपूर्ण मोर्चा दरम्यान राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्ते ‘मोदी आम्हाला घाबरते, ईडी आमच्या पुढे करते ’ अशा घोषणा देत मोर्चा काढला. मोदी सरकार लोकशाहीची हत्या करत असल्याचा आरोप यावेळी राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केला.
परिस्थिती अशी आहे, पूर्ण देशामध्ये ईडी आणि सीबीआयचा दुरुपयोग केला जातोय. विरोधकावर स्पेशली त्यांना अरेस्ट केलं जातं, या तर आमच्या पक्षामध्ये या, नाहीतर जेलमध्ये जावा. ही नीती मोदी सरकारनं राबवलेली आहे. ईडी आणि सीबीआय त्या गाढवाचं तरी ऐकतील म्हणून या ठिकाणी आम्ही हा आज आंदोलन घेतलेलं आहे.